युट्यूबवर आम्ही बघितले करतात असं.
हम्म.
तिथं दडपे पोहे करा आणि युट्यूब टाकू टाका. ते नुसतं टाकलं तरी चालेल. माझा फोटो सकट घर बापू आणि बोर्डाचा फोटो महत्वाचा.
दाप हा
म्हणजे तिकडून बोर्डाचा फोटो काढताना घर आलं पाहिजे, म्हणजे काय होईल,
आम्हाला कोकणातले घर कसे आहे ते माहिती पडेल.
हा नाही ऍडव्हर्टाईज होईल त्याची. तुम्ही सांगू शकाल हा बोर्ड दिसतो ना, इथेच जाते काका, तिथे बसलेले आजोबा बसलेले असतात, या घराशीच जा.
हा.
आणि बरोबर लक्षात येईल.
आणि घर घर फार जुनं आहे.
दीडशे वर्षाचं घर आहे. आणखी किती जाऊन आलीस का आतमध्ये बाळा?
हो हो.
तू व्हिडिओ काढून तिकडं काढते
हम्म. नाही नाही घेऊ ना.
पटकन. तुम्ही लहान असता की पटकन अरे तुरे होतं.
नाही नाही काही नाही, आम्ही लहान नातूच आहोत तुमचे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हे दापके आजोबा यांचं इथे दीडशे वर्ष जुनं घर आहे आणि हे इथे रेस्टॉरंट सुद्धा चालवतात. तुम्ही इथे बघू शकता, जेव्हा पण तुम्ही केशवराज मंदिराकडे जाल तेव्हा इथे बघा पानगी, थालीपीठ, आंबोळी, दडपे पोहे. तर हे दडपे पोहे काय आहे हे आपण खाऊन पाहू. आपण ऑर्डर दिलेली आहे दडपे पोहेंची.
सिटीत ठेवला काय राहतं. झोपाळा वगैरे घ्या, मांजर घ्या, आमची मांजरं घ्या.
हो
काय तुम्हाला शूटिंग करायचं प्रत्येक पानापुराचं करा. घे आहे का बघ, खाऊन बघ, आधी खाऊन बघ. एक तुकडा वाचा खाऊन बघ आणि मग मला सांग काय वेळ लागेल.
रे, मजा झाली विक्रमादित्यची. बंगडीवर बसा, घे झोपा घे.
मग मला खायचं नाही
हे बघा, ही कोकणातली जुनी घरं आहे आणि आजोबांनी सांगितलं दीडशे वर्ष जुनी आहे. ही बघा, ही ओली सुपारी आहे.
चहा म्हणजे चावा प्राणी हो.
ओली सुपारी मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघितलेली आहे.
चहाच्या ऐवजी कॉफी पिलीस ना तर माझं बघत नाही, पण चहा म्हणजे की चहा. आता व्हायचं आमची कॅन्सरची ऑपरेशन.
इकडे आपण आजींना दडपे पोहेंची ऑर्डर दिलेली आहे. छान आहे, घरातल्या घरात मस्त छान. हे यांचं देवघर. आजी, आणि हे धाब्याचं घर आहे वाटते तुमचं, है ना? वर पण हे आहे है ना खोली,
हो, माडी आहे.
माळी माळी. या घरांना धाब्याचं घर म्हणतात विक्रमादित्य. आणि हे आजींचं किचन छान आहे इथे. हे बघा, आपण दडपे पोहे कसे बनवत आहेत काकू, त्याची व्हिडिओ घेऊ. काकू काय नाव आहे तुमचं सांगा.
आरती.
बघा,
हे व्हिडिओ व्हिडिओ देताना तुम्ही लोकांना देणार हे सगळं देतो.
काय मस्त. हां हां सांगा ना.
काय सांगू आता? हा, कोकणातले पदार्थ थालीपीठ, आंबोळी, पानगी, मोदक, दडपे पोहे, ओल्या फोडणीचे पोहे असे सगळं देतो.
त्या परवा पण आल्या होत्या, त्यांनी पण फोटो नेलं.
तसंच चहा, नाश्ता सगळं म्हणजे त्याच्यात येतं.
आणि सगळं घरगुती पद्धतीने घरातलं.
जेवण, हां जेवण, हां जेवण जेवण पण देतो. आमटी, भात, भाजी, पोळी सगळं. सोलकढी असते, सरबत सगळे देतात.
सोलकढी पण ताई पिया.
पूर्ण घेताय ना गेल्यानंतर फक्त बापू दापके टाका, म्हणजे व्हिडिओला आम्ही येणार.
हम्म. हो हो नक्की नक्कीच <laughs> नक्कीच नक्कीच.
आम्ही नाही आला तरी चालेल, आम्हा आम्ही नको देणार, पण इथे येतील ते त्यांना होईल.
क्या है? अच्छा, अरे बापरे,
हा ते बघा मुख्य.
चार आहे, चार वेद आहेत. बापू डापके ह्या आजोबांकडे चार वेद आहेत. दत्तात्रयांचे चार वेद.
आता हे खाऊन घे, पिठलं करायचं अजून, जेवण होतंय. तो पहिल्यातला दगडी चौरंग.
हा, बापरे, किती जुना आहे आजी हा?
हा तो तो भरपूर भरपूर मोठा आहे.
हा दगडी चौरंग आणि हा दगडी आता द्रोण, दगडी द्रोण.
हा द्रोण द्रोण हम्म. हा
आमच्या आमच्या वेळेस आता गंगाळ, नाहीतर मग टब.
तो
बापरे,
हे पहिल्यातलं आहे, म्हणजे यांच्या आजोबा पंजोबापासूनच आहे.
हो पुष्कळ जुनं. हा बापरे, आजी किती नशीबवान आहेत आणि किती श्रीमंत आहेत.
हा नाही ते बघा उघड ते त्यांना मोदक किती
दग हे हे बघा विटा जुन्या पद्धतीच्या. कोणता?
जांभा दगड.
जांभा दगड,
हा ताई
जांबा जांबा ताई
जांभा दगड.
लगेचच या जरा, म्हणजे ते मोदकांचं घ्या करून नाश्ता
ताई या.
इकडे बघा, आणि उकडीचे मोदक सुद्धा सांगितलेले आहेत आजींनी.
जरा.
बापरे, मस्त चुलीवरचे उकडीचे मोदक आणि एकदम रेखीव. असे तर माझे कधीच नाही आहेत.
बाय कालो करू नको सोना. हा बघा कशी आली.
हा,
हा आगीच पण हा हा हा.
चुलीचं काढली त्यांनी, चुलीवरच ठेवलेलं आहे ना ते मोदक पत्र.
अरे बापरे, आमचे दडपे पोह्यांवर हमला झालेला आहे मौर्यादित्याचा आणि सावंतचा. आणि दडपे पोहे खाऊन आपण जाणार आहे के, केशवराज मंदिरात. आवडले? हे रे, मजा आहे. चला, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि लाईक नक्की करा. आम्ही तोपर्यंत दडपे पोहे संपवतो.